आम्रपाली बेरोजगार सेवा सहकारी संस्थेचा अध्यक्ष श्री ईश्वर घायवट. सर्वप्रथम आत्ता जे शासनाचे निर्णय त्यानं दिलेला आहे, जे ग्लोबल कॉन्ट्रॅक्टर म्हणून नेमणूक करण्याचा त्यांचा विचार आहे, हा शासनाचा विचार हा खूप घाणेरडा असून आत्तापर्यंत आम्ही स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियान अंतर्गत आतापर्यंत आमच्या अनेक संस्था, मुंबईभर अनेक संस्था कार्यरत असतात. काही ठिकाणी घरगल्ले असतात, काही ठिकाणी झोपडपट्ट्यांमध्ये आमचे जे कामगार आहेत तुटपुंच्या याच्यामध्ये मानधनामध्ये घरोघरी कचरा उचलणे, गटारी साफ करणे, अशा म्हणजे एकदम थोडं छोटमोठ्या जे 500 हे 5400 हे जे त्यांच्या मानधनावर कार्यरत असतात. म्हणजे कुठेतरी थोडीशीच नालेसफाई म्हणा, नाले थोडासा नाला असेल, मायनर असेल किंवा हे असेल, तर सगळे हे आमचे कामगार साफ करत असतात. परंतु आता जी अशी वेळ आली की गेली अनेक वर्ष पहिली दत्तक वस्ती योजना होती, त्याच्यानंतर स्वच्छ मुंबई प्रबोधन अभियान राबवलं गेलं. त्याच्यामध्ये संस्थेला फक्त मानधन देत होते, म्हणजे एक स्वयंसेवकापाठी 20 रुपये, अशा पद्धतीने आतापर्यंत अनेक कामं झाली आणि करतायत आत्तापर्यंत करतात. परंतु आता जेव्हा ग्लोबल जे कॉन्ट्रॅक्टर नेमणूक शासन करत आहे, ज्यावेळेस कुठेतरी आम्हाला चांगलं मानधन जर भेटला तर आपण आहे ना पूर्ण मुंबई स्वच्छ करू शकतो. त्यांना जर पुरेपूर असं जर मानधन दिला गेला तर हे तुटपुंजा म्हणजे काहीच होत नाही. तर जर समजा आम्ही एक सरकारला इशारा देऊ इच्छितो की बाबा जर त्यांनी जर असं काही ग्लोबल तर आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय
अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?